आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राज्यमंत्री इंद्रनील नाईक आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं नागरी सत्कार आपण पाहत आहात जनता लाईव्ह न्यूज पुसत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नुकतीच राज्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल पुसद विधानसभेचे आमदार तथा नवनियुक्त आदिवासी विकास उद्योग सार्वजनिक बांधकाम उच्च शिक्षण पर्यटन मृदा व जलसंधारण खात्याचे राज्यमंत्री इंद्रनील मनोहरराव नाईक यांचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला आदिवासी समाज हा विकासापासून कोसो दूर आहे त्यांच्या सामाजिक शैक्षणिक व आर्थिक उन्नतीसाठी मी त्या आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून तत्पर कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन इंद्रनील नाईक यांनी केले मागील पाच वर्षात इंद्रनील नाईक यांनी समाजाच्या कल्याणासाठी असंख्य कामे केलीत त्यामध्ये प्रकल्प कार्यालय शासकीय वसतीगृह शासकीय आश्रमशाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली त्याचबरोबर या सर्व शासकीय इमारत बांधकामासाठी कोटीहून अधिक निधी खेचून आणला गाववाड्यामध्ये घेऊन विविध विकास कामे येणाऱ्या काळात मंत्री म्हणून पुन्हा समाजाच्या अनंत अपेक्षा असून राहिलेले काही प्रमुख कामे लवकरात लवकर सोडवण्यात येणार असल्याचे नाईक म्हणाले आजपर्यंत आदिवासी समाजाचा विकास होण्यामागे नाईक घराणे नेहमी तत्पर राहिले आहे शहरात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला वाढीव जागेसाठी नेहमी पाठपुरवठा केला आहे त्यांनी ग्रामीण आदिवासी विकास अनेक विकास कामे खेचून आणली आहेत एकंदरीत आदिवासी समाजाप्रती नाईक घराणे प्रामाणिक आहे मुख्यमंत्र्यांपासून ते मंत्रिपदापर्यंत चालत आलेला वारसा शेवटी इंद्रनील नाईक यांनी जिवंत ठेवला यांनी पुसद विधानसभेत विकासकामे खेचून आणली कार्यकर्त्यांचा विश्वास जपून ठेवला मानसी जोडण्याचं काम त्यांनी केलं त्यांच्या अर्धांगिनी सौ मोहिणीताई नाईक यांनी गावोगावी जाईन महिलांच्या समस्या जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या त्यावर उपाययोजना आखत नाईकच्या माध्यमातून त्या सोडवल्या अशा माध्यमातून सेवा करणारे आमदार नाईक राज्यमंत्री पद मिळाले यामुळे त्यांचा सन्मान करण्यात आला हे विशेष यावेळी आदिवासी परिषद परिषदेचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुनील ढाले आदिवासी सेवक रामकृष्ण चौधरी काका का, तालुकाध्यक्ष गजानन टारफे कुणाल बनसोडे गजानन उघडे डॉक्टर भुरके गजानन फोपसे संजय डुकरे संतोष गारुळे राजू गायकवाड आशिष बोके राजू तडसे राजेश ढगे किसन भुरके भास्कर मुकाडे मधुकर मोरझडे विजय इंगळे दादाराव चिरंगे बोरचाटे दानी पांडे अशोक तडसे सूरज मोहेकर राजू इंगळे सत्यभान तायवाडे किसन काळे तातेराव भडंगे अशोक तडसे बालाजी उघडे बबलू मळघणे संदीप कोठुळे शरद ठेंबरे सह शेकडो समाजबांधव उपस्थित होते आदिवासी समाजाचे कर्मचारी राजकीय पदाधिकारी आदिवासी सामाजिक संघटना पदाधिकारी विद्यार्थी सर्व उपस्थित होते जनता लाइव न्यूज मुख्य संपादक सूर्यकांत राठोड